तुम्हाला जर नाशिकमध्ये स्वतःचं हक्काचं घर घ्यायचं असेल आणि तेही कमी किमतीमध्ये घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीनंतर आता नाशिक मंडळानं जाहिरात काढली आहे. या जाहिरातीमध्ये नेमकी किती घरं आहेत आणि ती कुठे असणार आहेत, अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे, या घरांच्या किमती नेमक्या किती आहेत, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुम्हाला MHADA आणि सिडकोच्या लॉटरी संदर्भात कोणतेही अपडेट्स हवे असतील किंवा फॉर्म भरून हवा असेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज नक्की करा. आणि हां, जर तुम्ही मला फॉलो केलेलं असेल तरच तुमचे मेसेज माझ्यापर्यंत येतील, याची नोंद नक्की ठेवा. म्हाडाच्या नाशिक विभागीय मंडळानं 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत 478 घरांसाठी ही जाहिरात काढली आहे. या जाहिरातीसाठी अर्ज करायला तुम्हाला 3 ऑक्टोबर ही शेवटची डेडलाईन आहे आणि 4 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला अनामत रक्कम भरता येणार आहे. नाशिकच्या गंगापूर, देवराळी, पाथर्डी, मसरूळ आणि आगर टाकळी या परिसरामध्ये ही घरं आहेत. या घरांची किंमत 15.5 लाखांपासून ते 27.5 लाखांच्या घरात आहे. यामुळे मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य कुटुंबियांना परवडणाऱ्या दरामध्ये घरं उपलब्ध झाली आहेत. 20% योजनेअंतर्गत घरांसाठी विकासक नेहमीच टाळाटाळ करतात, परंतु म्हाडानं सातत्यानं पाठपुरावा केलाय आणि त्याला यश आलंय. या अर्जाची प्राथमिक छाननी 17 ऑक्टोबर 2025ला होईल आणि त्याची जी यादी आहे ती म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती दिसेल. परंतु जी अर्जाची अंतिम सोडत आहे ती किती तारखेला निघणार आहे त्याचे डिटेल्स अजून आले नाहीयेत. जशी माहिती उपलब्ध होईल मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यामुळे फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब नक्की करा. आता नाशिकचं धार्मिक महत्त्व तुम्हाला माहिती आहे, तिथलं निसर्गरम्य वातावरण आपल्याला आकर्षित करत असतं आणि जर या ठिकाणी तुम्हाला 15.5 लाखांपासून घरं मिळत असतील तर तुम्ही सेकंड होम म्हणून त्याचा नेहमी विचार करू शकता. नमस्कार.